नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर पंधरा जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर पंधरा जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा पंधरा जून पर्यंत सोयाबीनच्या भावावर काय परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर पंधरा जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली जी चार पाच दिवसांपूर्वी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान होती, पण आपण जर सध्या बघितलं तर सोयाबीनचा भाव हा चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. याचा अर्थ सोयाबीनचा भाव घसरला. कारण काय तर सोयाबीनची वाढलेली विक्री. देशांतर्गत बाजारामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव सध्या आपल्यापाशी शिल्लक असणारं सोयाबीन विक्रीस आणत आहेत. यामुळे देशामध्ये सध्या सोयाबीनची विक्री वाढली आहे आणि ही विक्री आपल्याला इथून पंधरा जून पर्यंत निरंतर दिसणार आहे. त्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव इथून पंधरा जून पर्यंत आणखीन घसरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जर या गोष्टीचा विचार आपण केला तर याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो की पंधरा जून पर्यंत सोयाबीनचा भाव या ठिकाणी घटणार. जो भाव सध्या चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे त्या शंभर रुपयाची आणखीन घसरण झाली आणि भाव चार हजार ते चार हजार चारशे दरम्यान पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. पण एक गोष्ट मात्र खरी की पंधरा जूनपर्यंत मात्र देशांतर्गत बाजारामध्ये दबाव राहील, पण पंधरा जून नंतर सोयाबीनची विक्री कमी झाली की सोयाबीनच्या भावात दोनशे ते तीनशेची सुधारणा येणार. यामुळे आपण पंधरा जूनपर्यंत सोयाबीन न विकता पंधरा जून नंतर विकलं तर आपलं होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. तर मग आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.